आता आहे ना सकाळचे आठ वाजलेले आहेत. कणिक मळून झालेली माझी, कापडामध्ये बांधून ठेवलेली आहे. आणि ना इथं पाणी उकळायला ठेवलेले, पाणी उकळायला ठेवलेले. आणि आता आहे ना ही पाणी ना ज्वारीमध्ये ओतते. काल लाह्या बनवल्या होत्या पण त्या संपलेल्या आहेत, त्यामुळे आज बनवायला लागलेली आहे अजून लाह्या. एक गरम पाण्यातून मी ना ही ज्वारी काढणार आहे आणि लगेच ना कापडामध्ये बांधून ठेवणार आहे. म्हणजे की नाही एक तासभरात आहे की नाही त्याच्या लाह्या बनवता येते. आणि हे बघा पाण्यामध्ये ज्वारी टाकली ना की अशी पोकळ ज्वारी आहे ना ती वरती आलेली आहे. तर आता मी ही पाण्यातून काढून घेते. जे वरचं वरचं पाणी आहे ना ते मी आता काढून घेतलेले आहे आणि पोकळ जी ज्वारी होती ना ती वरती आली ती काढून घेतलेली आहे. माझं का नाही सगळं होईपर्यंत आहे ना ज्वारी ना ह्या कापडामध्ये अशी ना गुंडाळून ठेवलेली आहे. आणि ना माझं आवरलं की नाही की मग ह्या लाह्या बनवून घेणार आहे. तर आता आहे ना मी ह्या अशा ठेवलेल्या आहेत आणि असं वरती ताट झाकलेलं आहे. तर आता हे असं ठेवलेलं आहे. इकडे ना भातही झालेला आहे आणि आता इथं इकडं कुकर लावलेला आहे. तर चला आता उरलेला आहे ना स्वयंपाक बनवून घेते. अजून देवपूजाही राहिलेली माझी. नागपंचमी ह्या सणाला आहे ना पहिल्या काळामध्ये म्हणजे अनेक वर्षापूर्वी ना अनेक पद्धती होत्या. म्हणजे ना कुठलीही वस्तू कापायची नाही किंवा तळायची नाही. तळलेलं कापलेलं नागपंचमी दिवशी ना अजिबात घरात बनवलं जायचं नाही आणि फक्त उकडलेलंच अन्न खायचं अशी पद्धत होती. पण आता आहे ना गावाकडं सुद्धा आहे की नाही पूर्ण पु म्हणजे पुरणपोळीचा आहे ना सगळा स्वयंपाक केला जातो आणि तसा स्वयंपाक आहे ना मी पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक केलेला आहे. आता तशा पद्धती नाही कोणी पाळत, फक्त आहे की नाही दिंडे बनवतात ते नैवेद्यासाठीच बनवतात. आणि जेवताना आहे ना सगळ्यांना ताटा ताटाला लावण्यासाठी ना एक एक दिंडा आहे की नाही दिला जातो, अशीच पद्धत आहे. तर आहे ना आता माझा आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे आणि आता आहे ना लाह्या भाजायला घेतलेल्या आहेत. ज्वारीच्या लाह्या आहेत ना तव्यावर टाकल्याबरोबर आहेत ना सगळीकडे उडायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे ना ताट झाकलेले आणि गॅसही थोडा कमी केलेला आहे. लाह्या भाजताना आहे ना गॅस म्हणजे तवा चांगला तापलेला असेल ना तर लाह्या आहे ना पटकन फुलतात आणि एकदम छान होतात.
तवा माझा एकदम चांगला तापलेला होता, पुरणपोळीचाच तवा होता ना, आत्ताच पोळ्या बनवलेला, त्यामुळे ना लाह्या एकदम फास्ट भाजल्या गेलेल्या आहेत. आणि आता आहे ना उरलेले सगळीच आहे ना ज्वारी आता अशी छान भाजून घेते. आदल्या दिवशी संध्याकाळी आहे ना ज्वारी गरम पाण्यातून काढली आणि त्यानंतर बांधून ठेवली आणि सकाळी आहे ना जरा सुकू दिली आणि मग लाह्या बनवल्या ना तर लाह्या ना एकदम छान फुलतात आणि एकसुद्धा आहे ना ज्वारी न फुलता राहत नाही, म्हणजे सगळ्या ज्वारीच्या लाह्या बनतात. पण काल आहे की नाही आम्ही देवाला गेलो होतो आणि यायला उशीर झाला, त्याच्यामुळं रात्री काय मला ज्वारी बांधणं झालं नव्हतं, त्यामुळे ना मी आता सकाळीच ह्या लाह्या बनवलेल्या आहेत. आणि आता सगळ्या ज्वारीच्या मी ह्या लाह्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता आहे ना दिंडे बनवून घेते नैवेद्यासाठी आणि खाण्यासाठी, म्हणजे सगळ्यांना एक एक ताटाला लावण्यासाठी असे मी दिंडे बनवायला लागलेली आहे. दिंडे बनवण्यासाठी ना मी छोटासा आहे ना गोळा घेतलेला आहे आणि छोटीशी पुरीच्या साईजची आहे ना चपाती लाटून घेते आणि त्याच्यामध्ये ना मी आता पुरण भरणार आहे. तर ही मी अशी आहे ना चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता आहे ना जेवढा गोळा घेतलेला आहे ना तेवढंच आहे ना पुरण मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि दोन्ही साईडनी ना असं दुमडून घेते. हे असं आहे ना दोन्ही साईडने दुमडून घेतल्यानंतर समोरच्याही दोन्ही साईडने दुमडून घेतलेले आणि ना आता ह्या कुकरच्या डब्यामध्ये की नाही केळीचं पान ठेवलेले आणि त्याच्यावरती त्याच्यामध्ये की नाही मी आता हे दिंडे ठेवलेले आहेत आणि ना आता हे उकडून घेते. पंधरा मिनटे ना मध्यम गॅसवरती ना मी हे दिंडे ना उकडून घेतलेले आहेत आणि आता ना दिंड छान उकडलेले आहेत आणि देवाला म्हणजे वारुळाला जाण्यासाठी ना मी हे ताट तयार केलेले, लाह्या घेतलेल्या आहेत, दूध घेतलेले आहे आणि दोरा घेतलेला आहे, हळद लावून घेतलेलं आहे, फुलं घेतलेली आहेत आणि नैवेद्यासाठी दिंड घेतलेले आहेत. दिवा लावून घेतलेला आहे, पण आज खूप वारा आहे त्याच्यामुळे ह्या वाऱ्यामध्ये की नाही दिवा राहतोय की नाही काय माहीत. तर आता आहे ना असे हे माझं ताट तयार झालेले आहे. तर चला माझंही आवरून घ्यायचं आहे, त्यामुळे ना आता पहिल्यांदा आहे ना माझं आवरून घेते. आमच्या आहे ना घराच्या आहे ना पाठीमागे ना एक मोठं वारुळ आहे, त्यामुळे ना ह्यांना सगळ्यांना आहे ना मी इकडंच बोलवलं. पण आहे की नाही वारुळाच्या शेजारीच आहे ना म्हसोबाचं मंदिर आहे छोटंसं आणि त्यामुळे की नाही वारुळाला वेढे घालता येत नाही, त्यामुळं ना आमच्या अक्का म्हणल्या की वारुळा इथल्या वारुळाला नको पूजायला, त्यामुळं आता आहे ना शेतातल्या वारुळाला निघालेलो आहे. थोडंसं लांब आहे म्हणजे आमच्या केळीच्या बागेचे आहे ना थोडं पलीकडं ह्यांच्या शेतात आहे, अक्कांच्या शेतात आहे. तर आता त्यांच्या शेतातल्या वारुळाला निघालेलो आहे आणि आता आम्ही पोचलेलो आहे. आमच्या आहे ना घराच्या पाठीमागं जे वारुळ होतं ना ते खूप मोठं होतं, हे जरा छोटं वारुळ आहे आणि आज वाराही खूप सुटलेलं आहे.
S K H D.
यस असेल.
चोहोबाजूनी शेत आहे, म्हणजे ना मका आहे, डाळिंब आहे, सगळीकडे ना शेत आहे. आणि इथं बांधावरती वारुळ आहे, लिंबाच्या झाडाखाली आहे वारुळ. दुपारचं आहे ना हे असं वातावरण एकदम मस्त आहे. आम्ही ना साडेबाराला गेलेलो आहे. साडेबारा वाजता आहे की नाही आम्ही इथं पोचलेलो आहे. आज जरा ऊन बी आहे आणि वाराही खूप सुटलेला आहे.
दोन मिनिटं.
हळदीने ना पिवळा करून घेतलेला दोरा आहे ना थोडा वेळ ना वारुळापुढे ठेवला जातो आणि त्यानंतर घरी आल्यावरती किंवा तिथंही बायका आहेत ना गळ्यामध्ये घालतात आणि छोट्या मुलांना आहे ना, छोटी मुलं असतील तर त्यांना गळ्यामध्ये किंवा हातामध्ये कुठंतरी बांधायला देतात आणि पुरुषही हातामध्ये बांधतात, अशी आमच्याकडं पद्धत आहे. तर आणि वारुळालाही थोडासा दोरा आहे की नाही पिवळा दोरा वाहिला जातो. वारा खूप आहे त्याच्यामुळे ना दिवा काय लागत नाही. थोडा वेळ मी प्रयत्न केला दिवा लावण्याचा, पण दिवा काय लागा नाही, त्याच्यामुळे ना आता दिवा काय लावत नाही, तशीच पूजा करून घेतलेली आहे.
व्हिडिओ घातला.
पूजा आहे ना आमची छान अशी झालेली आहे आणि म्हणलं चला आता आहे ना फोटो काढून घेऊया. त्यामुळे ना आता आम्ही असे फोटो छान काढलेले आहेत आणि ना पाठीमागं मस्त मका वगैरे आहे, त्यामुळे ना मस्त असे छान फोटो आलेले आहेत आमचे. आणि पूजा केल्यानंतर हे बघा वारुळ हे असं दिसतंय.
कसली चॉकलेट आहे तवा.
चॉकलेटी कलर चॉकलेटी कलरच्या आहे ना घ्यायच्या नाही, अशा आहे ना मरून कलरच्या घ्यायच्या, अक्काने घेतल्या तशा माझ्या.
हा, लयच काळी दिसते.
ए मम्मी सरक.
मम्मी सर क्या ग.
आता आहे ना हळदी कुंकू ना एकमेकींना आहे ना लावून घेतलेले आणि आता प्रसाद वाटला की आता घरी निघायचंय.
आपले पण ते तुझं बसले होते ना.
मी सकाळी ना ज्वारी पाण्यात टाकली आणि पटकन मग लाह्या केल्या.
भिजू घातल्यामुळे डोळे.
आता पूजा वगैरे आवरून आहे ना आता आम्ही निघालेलो आहोत घरी. आणि बघा कसला वारा सुटलेला आहे, केस तर आहे ना सगळी अशी विस्कटलेत. आणि आता चाललेलो आहे घरी बघा. आता आहे ना मी आली आहे घरी आणि ना घरी आल्यानंतर आहे ना पहिल्यांदा आहे ना देवाला नैवेद्य दाखवून घेते, कारण नैवेद्य काय दाखवलेला नाही. सगळ्यांची जेवणं झालेली आहेत पण नैवेद्य काढून ठेवलेला. तर आता आहे ना दिंड्याचाच नैवेद्य दाखवून घेणार आहे आणि लाह्या ठेवून घेते देवापुढं आणि त्यानंतर मग मी जेवण करणार आहे.